नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात aarogyadoot news. आजची महत्वाची बातमी, हिवरा मध्यम प्रकल्प खडकदेवळा येथील धरण 100% भरलेलं आहे. होय मंडळी, या वर्षीच्या पावसामुळे धरण जलाशय तुडुंब भरलं आहे. धरण क्षेत्रात पाण्याचा प्रचंड साठा झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी विशेष सतर्क राहण्याची गरज आहे. खडकदेवळा येथील माजी ग्रामपंचायत सदस्य आणि विद्यमान सरपंचपती सुदाम वाघ यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की धरण पूर्ण क्षमतेने भरलं आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी पाण्यात विसर्ग होऊ शकतो. त्यामुळे नदी नाल्याच्या काठावर जाणे टाळावे, जीव धोक्यात घालू नये आणि प्रशासनाच्या सूचनेचं पालन करावे. इशारा दिलेले गाव सरपंचांनी पुढील गावातील नागरिकांना विशेष सूचना दिलेल्या आहेत. खडकदेवळा खुर्द व बुद्रुक, सारोळा खुर्द व बुद्रुक, वाघुळखेडा, कृष्णापुरी, पाचोरा परिसर, वडगाव, परधाडे, दुधखेडा या सर्व गावातील नागरिकांनी धरणाजवळ किंवा नदीकाठाजवळ कोणत्याही धाडस न करता सुरक्षित स्थळी राहावे. पावसामुळे धोका वाढलाय. मित्रांनो, मागील काही दिवसापासून जिल्ह्यात व तालुक्यात जोरदार पाऊस पडत आहे. डोंगरपट्ट्यातील पाण्याचा ओघ या धरणाकडे मोठ्या प्रमाणात येत असल्याने धरण तुडुंब भरलं आहे. धरणात साठवलेलं पाणी कितीही सुरक्षित पद्धतीने वापरलं गेलं तरी जर मुसळधार पावसाचा जोर कायम राहिला तर विसर्ग अपरिहार्य ठरतो. त्यामुळे खबरदारी अत्यंत महत्वाची आहे. नागरिकांना विशेष सूचना, नदी नाल्याच्या काठावर जाणे टाळावे. शेतकरी बांधवांनी आपली जनावरे व शेती साधन सुरक्षित स्थळी हलवावीत. मुलावर लक्ष ठेवावे. पावसाळ्यात अनेकदा लहान मुले खेळता खेळता पाण्याकडे जातात, हे टाळावे. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. प्रशासनाचे अधिकृत आदेश आणि सूचनाचं पालन करावे. स्थानिक प्रशासन व ग्रामपंचायत स्तरावर सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. जर पाण्याचा विसर्ग सुरू झाला तर वेळोवेळी माहिती देण्यात येईल. त्यामुळे घाबरून न जाता सावध राहणे आवश्यक आहे. Aarogyadoot news मार्फत आमच्या सर्वांना एकच आवाहन, सावध राहा, सतर्क राहा आणि सुरक्षित राहा. पाणी कितीही सुंदर दिसलं तरी त्यांचा अंदाज बांधता येत नाही. एक क्षणभराचा बेतालपणा मोठ्या दुर्घटनेचं कारण ठरू शकतं. खडकदेवळा येथील माजी ग्रामपंचायत सदस्य आणि विद्यमान सरपंच पती सुदाम वाघ काय म्हणाले ते आपण बघूया.
नमस्कार, मी खडकदेवळा खुर्द येथील सरपंचपती सुदाम वाघ. आज सकाळीच हिवरा मध्यम प्रकल्प खडकदेवळा हे सकाळीच ओव्हरफ्लो झालेलं आहे. सकाळच्या पेक्षाही आज दुपारपासून पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे. मी नदीकाठच्या खडकदेवळा ते थेट पाचोरा, परदाडा, दुसखेडा या सर्व गावांना मी सतर्कतेचा इशारा देऊ इच्छितो. सर्व नागरिकांनी, या नदीकाठच्या रहिवाशांनी व ये जा करणाऱ्यांनी रात्री अपरात्री नदीमध्ये जाऊ नये किंवा अचानक पुलावरून प्रवास करू नये, कारण पाणी केव्हाही वाढू शकतं. धन्यवाद.
नागरिकांना सुरक्षिततेची काळजी घ्या, प्रशासनाची सहकार्य करा, आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा. धरण भरलं आहे ही आनंदाची बाब असली तरी त्यांचं रूपांतर धोक्यात होऊ नये याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. आजच्यासाठी इतकंच. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वरून आपल्याला वेळोवेळी अशाच महत्वाच्या बातम्या देत राहणार आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुरक्षित राहा.